आता आपण कामशेतमध्ये आहोत आणि कामशेतमध्ये आज म्हणजे संपूर्ण भारतामध्ये 75वा प्रजासत्ताक दिन मोठा उत्साहात साजरा होतो. त्याच उत्साह द्विगुणित करण्यासाठी या ठिकाणी कामशेत या ठिकाणी जैन युथ ब्रिगेड आणि महावीर हॉस्पिटलच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी ब्लड डोनेशनचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी जे तरुण मंडळ आहेत, त्या तरुण मंडळींना डॉक्टर मुथा यांनी एकत्र करून आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात इथं जो ब्लड डोनेशनचा कार्यक्रम केला. आपल्यासोबत स्वतः डॉक्टर मुथा आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, काय सांगाल तुम्ही, एवढा मोठा एक चांगला कार्यक्रम आपण या घेतला, काय उद्देश आहे?
प्रथमतः जैन युथ ब्रिगेड या सर्व नव युवकांचं हे हार्दिक मी अभिनंदन करतो की प्रजासत्ताक दिनानिमित्त त्यांनी ते ऑर्गनायझेशन केलं. 2 दिवसा अगोदर श्रेयस भटेवरा सरांनी मला फोन केला होता की आमच्या यंगस्टर मुलांना ब्लड डोनेशन करायचंय, तर हा उपक्रम त्यांना राबवायचा, तर त्याच्यासाठी तुम्ही आपल्याला तयारी करायला सांगितलं, तर ती तयारी आम्ही केली. मलाही अपेक्षित नव्हतं की एवढे यंगस्टार पोरं या ग्रुपमध्ये आहे आणि ते एवढे उत्सुक असतात की रक्तदान देण्यासाठी. असा हा पहिलं प्रत्येकाचं वय 18 पूर्ण झालेलं आहे, 1900 वरचा आणि 18 17 कंप्लीट होऊन 18 मध्ये गेलेले, अशा सर्व मुलांचं आज रक्तदान म्हणजे त्यांना प्रत्येकाला अनुभव हा पहिल्या दिवसाचा, पहिला ब्लड डोनेशनचा आहे आणि या पहिल्या डोनेशनचा अनुभव हे आयुष्यभर राहणार आहे. आणि या निमित्ताने तुमच्या या सर्व पत्रकार बंधूंच्या माध्यमातून मी पत्रकार बंधू त्यांना मोटिवेशन करण्याचा प्रयत्न आमच्या या माध्यमातून चालू आहे. तर प्रथमतः मी या सर्व पोरांचं, युवकांचं खरंच मनापासून अभिनंदन करतो की एवढा चांगला उपक्रम त्यांनी घेतला आणि त्याचा ऑर्गनाइज करण्याचा मान हा मला दिला.
क्या बात. तर या ठिकाणी पाहिलं आपण की सरांनी ज्या ठिकाणी सगळ्या युथला यांनी एकत्र करून हा कार्यक्रम घेतला प्रयत्न केला. आपण स्वतः इथं जे तरुण मुलं आहेत त्यांच्याशी बोलणार आहोत, त्यांचे काय या ठिकाणी उद्देश काय, त्यांना आज पहिल्यांदा डोनेशन करताना काय वाटतं, काय वाटतं, कार्यक्रम तुम्ही घेताय, काय वाटतं?
चांगलं आहे की आमचे सगळे मुलं येतात ते आणि माझी हीच प्रेरणा आहे की आता सगळ्या जागेवर पण चालू व्हायला पाहिजे. सगळे यंगस्टर एकजूट मिळून समाजसेवा करायला पाहिजे. हे आपल्या देशासाठी लय चांगलं आहे.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, आपण सगळ्यांनी हो, फर्स्ट डोनर.
ब्लड डोनेट केलं? फर्स्ट डोनर आहे. काय वाटतं, पहिल्यांदा डोनेशन केलं?
हो, पहिल्यांदा केलंय.
काय कसं वाटतं?
मला असं वाटतं की मी आपल्यामुळे कोणाचा जीव वाचतो, चांगलंच होतंय आपल्याला, आपलं कर्म तसं चांगलं होईल.
चांगलं वाटलं या ठिकाणी बघा, काही या ठिकाणी आणखी काही मुलं आहेत. बघा इकडे सर. हा, इकडे इकडे. हाँ, हिंदी में बोलो, क्या कैसा लग रहा है आपको डोनेशन?
बहुत अच्छा लग रहा है, पहली बार किया है सब कुछ इसलिए.
अभी ये सब ऑर्गेनाइज किया है.
हाँ.
कैसा, मतलब आप सब यूथ पूरा यूनिट के साथ आप काम कर रहे हो, कैसा?
बहुत अच्छा लग रहा है. एक ही दिन में किया है पूरा इवेंट और बैनर्स वगैरह सब लगा है.
ओके.
ठीक आहे. तर या ठिकाणी आपण पाहिलं की सगळे या ठिकाणी बोलणार तू काय वाटते सांग, क्या कैसा लग रहा है आपको, मतलब ये सब
हम बच्चों ने अरेंज किया है। उम्मीद नहीं थी कि इतने सारे लोग आएंगे, पर आ गए हैं, तो अभी और इच्छा हो रही कि और लोग आए ताकि हम और ब्लड कलेक्ट करें। और ये बहुत अच्छी बात है कि आप ब्लड देने आ रहे हो। एक ब्लड बैग से आप 3 लोगों की जान बचा सकते हो। तो इस योगदान में हम हमारा साथ दीजिए। हम बच्चे ही, सब लोग, सब बच्चे ही है जिसने अरेंज किया है, तो प्लीज यहाँ पे आके ब्लड डोनेट कीजिए। बैंक ऑफ महाराष्ट्र के सामने ये जैन पेड़ी है, वहाँ पे आइए और अपना
ब्लड डोनेट करो.
ब्लड डोनेट करो।
ओके. तर या ठिकाणी पाहिलं आपण की सगळी जी तरुण पोरं आहेत, तरुण पोरांनी हा मिळून हा एक चांगला उपक्रम या ठिकाणी घेतलेला आहे आणि हा उपक्रम घेण्यासाठी महावीर हॉस्पिटलचे डॉक्टर मुथा यांनी त्यांना सपोर्ट केला आहे. त्यांनी या मुलांचा आभार मानलं की अशा प्रकारचं म्हणजे ही सगळी 18 वर्ष पूर्ण झालेली तरुण मुलं आहेत आणि आता नुकतंच त्यांचा हा पहिला म्हणजे पहिलं डोनेशन काय काहींचं आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी जर पाहिलं आपण की या ठिकाणी जर पहिलं त्यांचं डोनेशन आहे आणि पहिल्यांदा ते हे करत असल्यामुळे आता 19 तारीख 19 मध्ये त्यांनी पदार्पण केलं आणि तो मान महावीर हॉस्पिटलला मिळाले असं यांचं म्हणणं आहे. त्यामुळे ह्या मुलांनी ज्या लोकांना आव्हान केलेलं आहे की या तुम्ही या ठिकाणी या आणि या ठिकाणी येऊन हे ब्लड डोनेट करा, तर नक्कीच आपण सुद्धा ह्या दृष्टीने पाऊल उचलला पाहिजे आणि या ठिकाणी ब्लड डोनेट केलं पाहिजे असं यांनी आवाहन या ठिकाणी केलेलं आहे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल कामशेत.